नमस्कार मंडळी, आज माझे बाबा मुगड्याची झाडू बनवतात. ही झाडू कशी बनवतात ह्या मी तुमका ह्या व्हिडिओत दाखवतोय. पहिल्यांदा आधी माडाचा हिरव्या झाप घेऊन त्याची मधली शीर झेजरून घेऊची लागता. ह्याच्यामुळे झापाच्या हिराचे देठ असे लांब येतात. अशी हिराची नेडी मोठी इली तर झाडूची वेणी चांगली येता. माझे बाबा म्हणजे अष्टपैलू असत. त्यांका बरंच काय काय येता. ते पहिले शिक्षक होते. ते भजन पण भारी करतात. त्यांचा अक्षर पण भारी असा. चित्र भारी काढतात, मासे पण धरतात, माशाची जाळी पण बनवतात आणि झाडू पण विणतात. काढलेले हिर आता सुरयेन असे तासून घेवचे लागतात. कधी कधी मी पण बाबांका हिर तासूक मदत करतय. आता बघा, हिर तासून पण झालेले आहेत. बाबा आता हिरांची वेणी घालूक घेतले आहेत. ही बघा. जशी आपण केसांची वेणी घालतो तशीच हिरांचीही घट्ट वेणी घालूची असता. एक एक हिर जोडून बाबांनी ही बघा केवढी मोठी वेणी तयार केलेली हा. साधारण पाच वीत लांबीची बाबांनी ही वेणी तयार केलेली असा. बघा किती घट्ट आणि सुंदर वेणी तयार झालेली हा. आता या वेणीक बाबांनी अशी दोरी जोडून घेतलेली हा. आता ही मध्ये सुंबाची जाड ओढणी ठेवून त्याच्या भोवती बाबा गोल गुंडाळत जातले. ही वेणी गुंडाळताना सुद्धा घट्ट ओढून गुंडाळूची लागता. बाबा झाडू कशी वळतत ह्या बघूसाठी पतियाने बाबा सुद्धा इले. त्यांका सुद्धा अशा नवीन नवीन गोष्टी शिकूची लय आवड हा. झाडू गच्च होण्यासाठी गुंडाळताना मध्ये मध्ये हिर सुद्धा टाकूचे लागतात.
आता वेणी सगळी गुटाळून झालेली असा. आता आपल्या खेच्या भोवती दोरी गुटाळून घेऊची हा. गुटाळलेली दोरी घट्ट होऊक होई त्यासाठी बाबांनी वापरलेली ही पद्धत बघा. मी एका बाजूक बसून बाबांका दोरी घट्ट करूक मदत करतय. बाबांनी दोरी हवी तेवढी गुटाळून घेतलेली हा. आता ते मुगडो कसो घट्ट करतत ता बघा. ही दोरी झाडूच्या आतून चारही बाजून घट्ट करून घेतले म्हणजे झाडू मस्त फुलतली.
आता ही दोरी बघा, बाबांनी वेनियाच्या मधी जी ओढणी घालून घेतलेली ना तेका जोडून घेतले. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचं काम सुरू हा, ता म्हणजे झाडूच्या आतमध्ये असलेली ओढणी सुरक्षित आणि सावकाशपणे ओढून घ्यायची. ही ओढणी ओढताना आतमधली दोरी जर तुटली तर केलेली सगळी मेहनत वाया जातली, म्हणून या काम काळजीपूर्वक करूचा लागता. बाबांनी ही खूप सुंदरपणे झाडू बांधून पूर्ण केलेली हा. आता ही झाडू हळदी कुंकू लावून पुसतलो आणि मगच तिका वापरूक सुरुवात करतलो. ह्यो बाबांचो झाडू बनवचो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे ह्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Malvani family ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.